नमस्कार, पाहूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी फक्त आपल्या शिवराज न्यूज या चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमची चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांच्या मध्यवर्ती निवडणूक प्रचार कार्यालयाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांच्या मध्यवर्ती निवडणूक प्रचार कार्यालयाचे आणि प्रचार वाहनांचे उद्घाटन भारतीय जनता पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर आणि माजी खासदार श्रीमती निवेदिता माने यांच्या हस्ते करण्यात आले. भारतीय जनता पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर आणि माजी खासदार श्रीमती निवेदिता माने वहिनी यांच्या हस्ते फीत कापून आणि श्रीफळ वाढवून करण्यात आले. शहरातील भागाभागातील प्रचारासाठी रिक्षा तयार करण्यात आले असून त्याचे उद्घाटनही महिला, युवक, कार्यकर्ते यांच्या हस्ते करण्यात आले. देशासाठी मोदी सरकार, धैर्यशील माने आपला खासदार असे स्लोगन रिक्षावर लिहिण्यात आले आहे. निवडणूक कार्यालयासमोर कमान उभी करण्यात आली आहे. त्यावर हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, माजी पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी, स्वर्गीय अनंत दिघे, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि धैर्यशील माने यांच्या छबी आहेत. यावेळी भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. बघत रहा फक्त शिवराज्य न्यूज.